नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहतोय इन्स्टंट कच्च्या कैरीचं लोणचं. या लोणच्यामध्ये आपल्याला खूप काही मसाले घालायचे नाहीये आणि हे लोणचं 10 ते 15 दिवस टिकून राहतं. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. 9 ते 10 कच्च्या कैरी घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून आणि छान कोरडे पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर कैरीचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. हवं तर तुम्ही यापेक्षा जाड कैरीचे काप करू शकता. आतमधली कोई काढून टाकायची आणि छान असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. बाजारातून कच्च्या कैरी आणल्यानंतर त्या जास्त दिवस टिकत नाही, त्याऐवजी तुम्ही या पद्धतीने लोणचं बनवू शकता. तर अशा सोप्या पद्धतीने छोटे छोटे सर्व कैरींचे काप करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण मसाले घालूयात. सर्व कैरी एका बाउलमध्ये टाकून घेतल्या. त्यानंतर यामध्ये 2 चमचे मीठ टाकून घेऊयात, 1 चमचा लाल तिखट पावडर, अर्धा चमचा हळद पावडर. यामध्ये खूप काही मसाले टाकण्याची गरज नाहीये. यामध्ये आपण टाकलं हळद, लाल तिखट आणि मीठ. छान मिक्स करून घेऊयात. 5 ते 10 मिनिटांनंतर या कैरींना पाणी सुटेल. पाहू शकता खूप सुंदर अशा आपल्या कैऱ्या दिसत आहे. 5 मिनिटं झाकून ठेवूयात. 5 मिनिटांनंतर कैरीला पाणी सुटलेलं आहे. परत एकदा मिक्स करून घेऊ. तर अशा सोप्या पद्धतीने आपलं इंस्टंट लोणचं तयार आहे. हे लोणचं चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता, जेणेकरून लोणचं थंड राहील. अशा पद्धतीने हे लोणचं जेवणाबरोबर खाऊ शकता. तर आहे ना सोपं? तर या पद्धतीने इंस्टंट लोणचं नक्की बनवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. धन्यवाद.